फिमेल असली तर तिची शेपूट थोडी लॉंग असते, म्हणजे असं त्याची एक आपल्याला तुलना करता येते मेल आणि फिमेल.
हां.
तर याचा हुड पण असा, म्हणजे याचा हुड पाहू शकतो तू, याचा हुड पण असा खूप मोठा आहे, म्हणजे हा मोठा आकाराचा आणि हा एक मेल आहे.
74 99 99.
नमस्कार, मी स्वप्नील, स्वागत आहे तुमचं शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजपासून गणेशोत्सव सुरू झाला आणि त्याचाच माहोल पाहायसाठी मी पुसदला आलो होतो. तर मला त्या ठिकाणी आल्यावर मुन्ना गवळी याचा फोन आला आणि त्याच्या इकडे कडब्याच्या गंजीमध्ये साप निघाल्यास त्यानं मला सांगितलं. मी लगेच सर्पमित्र दिनेश सर यांना फोन केला आणि अवघ्या 10 मिनिटांमध्ये दिनेश सर त्या ठिकाणी पोहोचले. तर हा संपूर्ण व्हिडिओ बघा. हा व्हिडिओ जे शेतकऱ्याकडे गाई बैल आहेत आणि ज्यांच्याकडे आता कडबा वैरण जमा केलेला आहे त्यांच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. तर बघा व्हिडिओ कसा आहे ते. तर ठीक आहे, बघा हा व्हिडिओ. फोन आल्यानंतर लगेच 10 मिनिटामध्ये दिनेश सर त्या ठिकाणी पोहोचले आणि त्यांच्यासोबत सोबत मी सुद्धा त्या ठिकाणी पोहोचलो. तर हे जे लोकेशन आहे हे MIDC एरियामध्ये आहे, पुसद दिग्रस रोडवर. तर या ठिकाणी जे गोपालक राहतात त्यांनी जे वैरण जमा केलेलं होतं त्या वैरणीमध्ये हा साप निघालेला आहे. तर बघू समोर
याने एक मारलं म्हणते स्वप्नील.
कधी तर
तुम्हाला बाप मी केसरी बापा केसराच घेतो.
नमस्कार मित्रांनो, आपण हे पुसद MIDC या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपल्याला फोन आला होता, साप आलेला आहे म्हणून, साप निघालेला आहे म्हणून. तर आपण सर्पमित्र दिनेश भाऊ यांना फोन केला होता. तर लगेच म्हणजे एक 5-10 मिनटात ते या ठिकाणी हजर झालेले आहेत. तर आता बघू या ठिकाणी या कडव्यामध्ये साप गेला सांगतात दादा ते. तर बघू आता कोणता साप आहे. तर एक अंदाज म्हणून सर कोणता साप असेल इथं या ठिकाणी?
तर मित्रांनो नमस्कार, मी सर्पमित्र दिनेश पिंपरे. आम्ही इथे आलेलो आहोत आणि तुम्ही पाहू शकता इथे हे गवळी लोक इथे त्यांच्या गाई वासरासोबत आणि त्यांचं हे वैरण आहे, इथे ते राहतात. तर हे मित्र आहेत सगळे. यांचं म्हणणं आहे की बा काही दिवसापूर्वी यांचा एक म्हणजे गायच्या वासराला सापांनी बाईट केलं होतं आणि वासरू म्हणजे वासरू समजा एक्सपायर झालं आणि यांनी त्या सापाला पण मारलं होतं. पण पुन्हा यांना इथेच तुम्ही पाहू शकता हे वैरण आहे, तर या वैरणामध्ये यांनी साप दिसला. तर माझा अंदाज असा अंदाज आहे की अगेन हा कोबराच राहू शकते. तर आपण चला पाहू आता याच्यामध्ये कोणता साप भेटतो ते आणि त्याला रेस्क्यू करू. बाकी मी तुम्हाला नंतर सांगेन त्यांची माहिती.
ठीक.
बापरे स्वप्नील, त्याच्यामध्ये तर भरपूर बिळ आहे रे बापा.
हां
निकाल ना बाहेर. इकडून असं खाली पडून जाऊ का? या इकडून.
वरी गेला ना सगळं.
नाही, पण आपण साईडला करू ना.
ब्लॉक पुरा हो गया नाही का?
कोणता आहे हो? नाग आहे का?
प्युअर ना कोबरा आहे रे.
नाग आहे का?
हां पाय ना आता फणा कसं काढते.
वा.
सरकार.
बापा बाई, वाईट करायला.
नाही.
हा काय
बोल.
दिनेश सर, कोणता साप आहे हा?
नाग बोलते.
मित्र, तुम्ही पाहू शकता, एक big size Indian spectacle cobra आहे.
नागच आहे ना?
त्याला रक्त निघायला. हा, तिथे ते लागलं ते तुमच्या हातापाशी बा.
ए कान थकी गोपाल.
ए, रक्त नाही भाऊ ते.
यो वा नाग पा आट्टा.
बाहेर घेतो मैदानात.
हो, चला चला, मैदानात
चला मैदान.
मग हातात दे, मी सेल्फी काढतो. बापरे.
तुम्ही तुमच्या कामात राहा, फक्त काही नका करू.
हो दादा, चाललं.
नाही जात आता ते, तेवढ्या इचुकाड्यात निघला ते.
ते बाहेर काढायला, ते पुरातलं बाहेर काढायला, काढू याला बाहेर मी.
त्यांना ते उंदीर खाल्लेला आहे, तो बाहेर काढत आहे.
तर मित्र, तुम्ही पाहू शकता, हा एक इंडियन स्पेक्टिकल कोब्रा आहे आणि याची साईज भरपूर म्हणजे खूप मोठ्या साईजचा हा साप आहे.
म्हणले
ते यांचं म्हणणं होते बा काही दिवसापूर्वी एक असाच साप यांना दिसला होता आणि यांच्या वासरा त्यांनी बाईट केली होती आणि बाईट केल्यामुळे ते वासरू एक्सपायर झालं होतं आणि यांनी त्या सापाला पण मारलं होतं. महाराष्ट्रात जोरदार पाऊस झाला, म्हणजे सर्वत्र पाऊस होता आणि अशा पावसामुळे शेतीचं जर प्रचंड नुकसान झालेच, पण त्याचबरोबर नाही का या जीवजंतू जे आहेत यांच्या बिळामध्ये पाणी जाऊन हे बी निवारा होतात. या अशा ठिकाणी म्हणजे अशा ठिकाणी हा निवारा होता. तुम्ही पाहू शकता, हे गुराचं वैरण आहे आणि सापही पाहू शकता किती बिग साईज आहे.
असली असली की कोबरा की हमला तू ना.
बस स्वप्न बसून जरा.
तर आपल्याला या ठिकाणी या मित्रांनी फोन केला होता, या ठिकाणी साप आहे म्हणून. आणि मुन्नाचा फोन आल्या आल्या आपण दिनेश सरांना फोन केला आणि दिनेश सर लगेच इथं 10-15 मिनिटात आले. त्यांनी हा साप इथं रेस्क्यू केलेला आहे. खूप मोठ्या साईजचा हा कोबरा आहे आणि याच सापाने काही दिवसापूर्वी यांचं वासरूसुद्धा मारलं गेलं असं यांचं म्हणणं आहे.
कोबरा.
आमचं वासरू एक मारून टाकलं.
तर
जो आणि कोणी हात मोठू किल्ला खायतो ममडातला कोबरा तोडता तो करत तू
सुनील सुनील रे.
आता सर्पमित्राला बोलवण्याचा फायदा हेच आहे की बुवा सापाचा जीव असते आणि आपले
आणि
जो मोठू किल्ला खाई.
जे माणसं इथं राहणारे ते सुद्धा निष्काळजी होते.
त्याला उभंच करतो मी 2 मिनिटं थांबा.
हमारो एक वाडो मार लायक आमचे रोज इथं लेकरं फिरते, आमच्या लेकराला कोण नाही डसत.
तर पाहू शकता हा साप म्हणजे यांना
तुम्ही धामण आहे म्हणता यार,
ते तुम्हीच फोन केला होता ना आपल्याला?
हो, मी आज केलता फोन.
बरं,
त्यांना की
होय मला गुलपान छोकरांचा पैसा ना आल्या.
केवढा आहे बे?
ही आता क्या का बाजू बोला कर आय घरे आईन की आता मी फोन करा ना,
एक मारली, असे मारले की त्याच्या पाय तिथे लागलं, त्याच्या पाय शेपटी पशी लागलं.
हा मेल आहे,
मारायचं नसतं. हां, हा काय मेल आहे का?
म्हणजे मी हे मारलं ना रे ते.
फोन करा ना.
मेल आहे, मेल मेल आहे.
हां
याची शेपूट पांढरी राहते आणि जर ती फिमेल असली तर याची शेपूट थोडी लॉंग असते.
અહીંયા આવો, અહીં નંબર લ્યો.
म्हणजे असं त्याची एक आपल्याला तुलना करता येते बा मेल आणि फिमेल.
કોન્ફરન્સ લ્યો, એને કોન્ફરન્સમાં લ્યો.
हां हां.
तर याचा हुड पण असा म्हणजे याचा हुड पाहू शकतो तू, याचा हुड पण असा खूप मोठा आहे.
હા લ્યો, 74 99 99 74 99 99.
म्हणजे हा मोठ्या आकाराचा आणि हा एक मेल आहे.
74 99 99.
यानं उंदीर बाहेर काढल्यामुळे जरासा शांत झाला. तुम्ही पाहू शकता का
हे ते हे गुरं मागं कर, हे गोपाल म्हशी मागं कर, म्हशी म्हशी गोपाल म्हशी मागं कर.
त्याचे गुरं गिरं टाकू सगळे.
तर पाहू शकता या ठिकाणी यांचं राहणंसुद्धा इथंच आहे. यांचे गुरं वासरं लेकरंसुद्धा इथं राहतात आणि याच ठिकाणी एवढा मोठा साप होता हा.
मला लिहितोय नाही मन की अरे हारू कडू आपला कागळ काढवा यार.
तर दिनेश सरांनी हा साप पकडून
माना नाग माना म्हटलं बावडा मरी गयो पडो कामू ना
सापाला जीवदान भेटलं त्यांनी.
सापालाही जीवदान दिलेलं आहे आणि इच्छा राहणाऱ्या लोकांनासुद्धा सुरक्षा दिलेली आहे.
क्या मारी तू मानवी दुसरा कागडी खंपाळे गेली
तर सर्पमित्राचा नंबर आपल्याजवळ एवढा असणं यासाठी गरजेचं आहे.
जोल आपण खंपाळ वागी गेली. मी आम मारी ती निकळ गयो खंपाळ वागी गेली बिचारे.
पाहू शकता खूप मोठ्या आकाराचा आहे आणि नाग हा भारतातील प्रमुख विषारी-साप आहे, म्हणजे हा हायली वेनमस आहे.
हा
दाखव आपली भरण्या
99 99
भरण्या भरण्या सुनील. हो
येऊ द्या सर
सुनील भरण्या इकडे व्हिडिओ करा.
तुमचे मग अजय भाऊ.
दाखवू का? हिंमत हारली होती आणि एवढा मोठा नाग सोडला
06 50 06
लोकांना हात देऊ.
50.
एवढी साईज आहे याची, मजाक नाही. खूप सुपर से ऊपर आहे. दे झाकण दे सुनील. या दादा तुम्ही सगळेजण एक फोटो घेतो दुसरं.
ओ आणखी काय वळतात
फोटो वाढायला फोटो वाढू.
कोणता विकेट लागला त्याला गेले दाखव.
आले छत्री हात लावला तर
नाही आता काय
तर पाहू शकता मित्रांनो,
नाही नाही जाऊ दे, ॲडजस्ट नाही होत.
आपलं जे जनावरांचं वैरण असते ते वैरण काढताना असा धोका होऊ शकते आपल्याला.
हां काहीच करू नका, राहू दे.
तर याच्यासाठी आपल्याला सर्पमित्राचा नंबर ठेवणं फार गरजेचं आहे. तर एक वेळ आपण दिनेश सरांना पुन्हा एकदा त्यांचा नंबर विचारू. याच्या आधीसुद्धा आपण व्हिडिओमध्ये त्यांना नंबर विचारलेला आहे. तर दिनेश सर, एक वेळ तुमचा नंबर सांगा सर्व पाहणाऱ्या लोकांना.
माझा नंबर आहे 8308391739. तुम्हाला कोणत्याही वेळी आणि कधीही माझी गरज पडली किंवा माझी मदत लागली तर मला नक्की कॉल करा. मी तुमच्या मदतीला नक्की. इतक्या मोठ्या आकारात साप अशा जागेवर राहतात, तुम्ही पाहू शकता चारी बाजूने याचे गुरं वासरं चरत आहे आणि छोटे छोटे इथं मुले आहेत. समजा एखाद्या याच्या रेंजमध्ये गेल्यानंतर हा नक्कीच बाईट करणार, कारण खूप मोठ्या आकाराचा आहे आणि रागीट आहे. हा एक मेल आहे, म्हणजे माझ्या अंदाजानं हा एक मेल आहे. हा नर जातीचा साप आहे आणि याचा हुड तुम्ही पाहू शकता, खूप मोठा साप होता हा. आणि आपण याला आता रेस्क्यू केला आणि आता याला काही वेळात आम्ही याच्या आदिवासी त्याला आम्ही मुक्त करून येणार आहोत.
जोडता मानम जोड मानव मुन्ना जवान
तर ठीक आहे दिनेश सर, धन्यवाद फोन केले गेले तुम्ही या ठिकाणी आले ते. आणि या भावाचंसुद्धा मनापासून धन्यवाद की यानं हा या सापाचा जीव वाचवलेला आहे.
त्याच्यामुळे वाचलं ते.
तर ठीक आहे, व्हिडिओ आपण इथंच थांबू हा.
अरे माझे नाव घे.
हो सर, दिनेश सर सोबत आलेले सुनील भाऊ.
सुनील. माझे सहकारी मित्र सुनील.
हां हां, सुनील भाऊ कुठं पुसदला राहतात का?
नाही, भाटंब्याला राहतो. माझं प्रॉपर गाव भाटंबा.
बरं बरं.
म्हणजे पुसद जवळ जवळपास 1 किलोमीटर अंतरावर गाव आहे, 1-2 किलोमीटर अंतरावर.
हो हो.
नेहमी करता त्यांच्यासोबत राहतो.
तर ठीक आहे. हां हां,
कट करून टाक.
तर ठीक आहे सर. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. एवढे मोठे मोठे साप आपल्या अवतीभोवती असतात, त्यासाठी सर्पमित्राचा फोन नंबर सोबत ठेवत जा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे कोणी शेतकरी आपल्या घरी असं वैरण जमा करून ठेवतात, तर वैरण काढते वेळेस दातीरचा वापर करा. कोणत्या तरी एखाद्या लांब काठीचा वगैरे वापर करून आपण वैरण काढायला पाहिजे. त्याच्यामुळे थोडा धोका कमी होऊ शकते आपल्याला असा. तर ठीक आहे, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे पुसद शहरातील जे काही गणपती बाप्पाची मूर्ती घेण्याची गडबड होती, तर ती सर्व आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तर तो व्हिडिओ पाहायला विसरू नका. ठीक आहे.